छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या वतीने राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती आज सकाळी साजरी करण्यात आली आणि या जयंतीनिमित्त राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांना अभिवादन देखील करण्यात आले. वेरूळ सभागृहात आयोजित या कार्यक्रमामध्ये जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुनील भोकरे यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. आपली भावी पिढी घडवण्यासाठी स्वामी विवेकानंद यांचा आदर्श घेणं आवश्यक असल्याचं आपल्या मार्गदर्शनात त्यांनी नमूद केलं. राजमाता जिजाऊ यांनी केलेल्या कार्याचा उल्लेख केला. कर्मचाऱ्यांनी नियमितपणे वाचन केले पाहिजे. महापुरुषांचे विचार दैनंदिन जीवनात अंगीकारले पाहिजे. जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन सुदर्शन तुपे यांनी मार्गदर्शनात सांगितले. जागृती हायस्कूल बन्सीलाल नगर, श्यामल अधुडे, नेहा दाभाडे, वरद विद्या मंदिर मुकुंदवाडी, यश शिंपले, मानसी घोडके या विद्यार्थ्यांनी राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्याबद्दल माहिती दिली. मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. कार्यक्रमाला कार्यकारी अभियंता बांधकाम अभिजित वीरगावकर, उपशिक्षण अधिकारी गीता तांदळे, नीता श्रीमाळ, सहाय्यक प्रशासन अधिकारी मीना तपकिरे, भाऊसाहेब सोनवणे, अरविंद चव्हाण, कार्यालयीन अधीक्षक चंद्रशेखर करांडे, शाळेच्या शिक्षिकांनी नीता अवस्थी, दैवीनाथ वायाळ तसेच जिल्हा परिषदेचे कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षण विस्तार अधिकारी संगीता साळुंके यांनी केले, तर आभार सुरेश देवकर यांनी मानले.